श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला बुधग्रहाबद्दल माहिती सांगणार आहे. आपल्या पत्रिकेमध्ये जर बुधग्रह मुख्य ग्रह असल्यामुळे जर आपल्याला शुभफळ देण्यास असमर्थ असेल तर मी काही उपाय सांगत आहे आज, ते तुम्ही करावेत. बुधवारच्या शुभ मुहूर्तावर बुधासंबंधित काही उपाय करायचे आहेत. तर आपण बुधवारी उपवास करावा. उकडलेले मूग गरिबाला खायला द्या. गणपतीला दुर्वा वाहून मनापासून प्रार्थना करा. तुमच्या वजनाप्रमाणे हिरवे गवत गाईला खायला द्या. बहीण आणि मुलीचा आदर करा. गाईला पालक खाऊ घालण्याने अडकलेले पैसे लवकर मिळतात. हे जर तुम्ही उपाय जर केले तर तुमच्या पत्रिकेमध्ये बुध ग्रह हा मजबूत होत असतो. ओम बुधाय नमः या मंत्राचा जप जितकं शक्य होईल तितका वेळ करा. बुधवारी गणपतीला बुंदीचे लाडू अर्पण करावे. बुधवारी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. बुधवारच्या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. किन्नर लोकांना हिरवे कपडे व हिरव्या बांगड्या दान करावे. गणपतीच्या मंदिरात पितळेचा दिवा लावायचा व तो दिवा दान करायचा आहे. 10 वर्षाखालील मुलींना खायला घालायचं. कानात सोनं घालायचं. कान सोनं हे स्वतःच्या घालायचं. काळे पांढरे कुत्रे पाळले पाहिजे. चांदीचा छल्ला धारण केलं पाहिजे. गायत्री मंत्राचं पाठ करायला पाहिजे आपण या दिवशी.
मुंग्या, पक्षी, कबूतर, पोपट, कावळे व पक्ष्यांचे कळप आणि गाई यांना नियमित पाणी व खायला दिल्याने बुधग्रह शांत होतो व आपल्याला मनशांती भेटते. जर आपल्या पत्रिकेमध्ये मुख्य ग्रह बुध असल्यामुळे जर शुभ फळ देण्यास असमर्थ असेल तर जे काही मी आजचे उपाय सांगितले आहेत, तुम्ही जर ते उपाय केलं तर तुमचं बुधग्रह नक्कीच मजबूत होणार आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळेल. तर हे उपाय नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.